शिर्डी येथील श्रीगोंदा येथे धक्कादायक घटना घडली आहे. आईनेच आपल्या पोटच्या 8 महिन्याच्या बाळाचा दुर्दैवी अंत केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीगोंदा येथील सुदाम दळवी यांच्या मालकीच्या विहिरीत कार्तिक योगेश दळवी वय 8 महिने याला कुणीतरी विहिरीत टाकून दिल्याची माहिती मिळाली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर व पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता 8 महिन्याचा कार्तिक याचा मृतदेह विहिरीत पाण्यात तरंगताना आढळून आला. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे कार्तिक याची आई सोनाली योगेश दळवी ही म्हणाली की कार्तिक हा झोळीत झोपलेला असताना त्याला ब्लँकेटमध्ये गुंडाळून रागाच्या भरात विहिरीतील पाण्यात टाकून जीवे ठार मारले. पोलिसांनी खाकीचा धाक दाखवताच तिने रागाच्या भरात हे कृत्य केले असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित महिलेस अटक करण्यात आली आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास नंदकुमार सोनवलकर करीत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.